हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुमचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज आहे मार्गशीर्षचा पहिला गुरुवार. तर सर्वात पहिलं हळदीचं लेपन करून घेतलं, त्यानंतर आपली रांगोळी काढून घेतली आणि रांगोळी काढून झाल्यानंतर दहा ते वीस मिनटानंतर समर्थाने हे अशा रेषा मारायला सुरुवात केल्या असो. आणि बघता बघता स्वामींची सकाळी उठल्या उठल्या पहिली आंघोळ वगैरे करून घेतली, म्हणजे अभिषेक जसा असतो तसा गुरुवारचा पाण्यानेच करते सहजासहज. आणि त्याच्यानंतर स्वामींचा अभिषेक करून देवपूजा वगैरे स्वामींची पण उरकून घेतली. मस्तपैकी फुल झालेलं आणि मी लेट हे केलं, शूट केलं, असं काही हरकत नाही. त्यानंतर आपली महालक्ष्मी आईचा पहिला गुरुवार आहे, तर आता म्हटलं मांडणी करावी. मांडणी कशी केली ती पहिली दाखवते. दर गुरुवारी वेगळं काहीतरी करतेच, तुम्हाला माहिती असेल. आत्तापर्यंत दोन वर्षाचे शूट केलेले मी तुम्हाला पाठवलेले आहे. आता म्हटलं चला हे वेगळं काहीतरी दाखवावं. आणि पहिला स्वास्तिक काढून घेतला, सर्वात महत्त्वाचा स्वास्तिक. व्हिडिओ करता करता जरा स्वास्तिक क्रॉस गेलं, मला कळालं नाही, असं काही हरकत नाही, आता पुसायचं नसतं. मग त्यानंतर हळदी कुंकू अक्षदा वाहून घेतल्या स्वस्तिकवरती. त्याच्यानंतर एक चौरंग होता, चौरंग घेतला, चौरंग मांडला पहिला. चौरंग मांडल्यानंतर त्याच्यावरती लाल कलरचं वस्त्र होतं माझ्याकडे. ॲक्च्युली ह्याला राणी कलर म्हणू शकता तुम्ही, लाल कलरचं नव्हतं. लाल कलरचं होतं ते भेटतच नव्हतं. असो, पण प्री प्लॅनिंग करून ठेवलेला, कारण की समर्थाचं वॅक्सिन होतं म्हणून. असो, सगळी तयारी करूनच ठेवावी असो. आणि त्याच्यानंतर हे असा छोटासा चौरंग आहे माझ्याकडे, तो घेतला. त्याच्यावरती पण मी एक पिंक, माझ्याकडे पिंक कलर पण होता, येलो कलर पण होता, रेड कलर कलर पण होता. मी लास्टला म्हटलं पिवळा कलर अतिप्रिय आहे महालक्ष्मीला पण, तर म्हटलं पिवळाच ठेवावा. कन्फ्यूज होती पिंक घेऊ का येल्लो घेऊ, पण म्हटलं नाही, येल्लोच छान वाटेल. आणि तो घेतला, कारण की आपण देवीची स्थापना करणार आहे त्याच्यावर, आणि असं नको व्हायला की आपण चौरंगावरती डायरेक्टली स्थापना करण्यापेक्षा. मग एक तांब्या घेतला, तांब्यामध्ये एक सुपारी, एक नाणं टाकलं एक रुपयाचं, हळदी कुंकू अक्षदा व्हायल्या. आणि त्याच्यानंतर आपले हळदी कुंकवाची जी बोटं असतात ती ओटाय ओ ओलटायची असतात, म्हणजे पाच अशी घ्यायची असतात, सरळ रेष खाली न्यायची असते. अशा प्रकारे पहिले कुंकवाने काढून घेतलं मी, तुम्ही हळदीने घेतलं तरी चालेल, पण मी पहिले कुंकवाने काढून घेतलं. अशा पहिल्या तीन मारून घेतल्या, त्यानंतर परत हळदीने पण मारून घ्यायच्या असतात ह्या रेषा. हा खूप महत्त्वाच्या असतात. तुम्ही कोणतीही सेवा करताना तुम्ही पाच रेषा हा मारायच्याच असतात हळदी कुंकवाच्या. आणि जमल्यास स्वस्तिक काढा, पण मला स्वस्तिक काढायचं नव्हतं, कारण की मी शुक्रवारच्या उपवासाला करते म्हणून. आणि ही पाच प्रकारची पाच ढालं आहे, चिक्कू, पेरू, फणस, आंबा, हे सगळे पाच प्रकारचे पाच झाडांची जी ढाली असते ती घेतली, ती लावून घेतली. तेव्हा नारळ घेतला, मुकुट सजवलेला मी तुम्हाला दाखवलेला आहे. मुकुट मस्तपैकी लावून घेतला. त्यानंतर ही पूर्ण मी डेक जे आहे आईचं डेकोरेशन जे काही केले, छोटं मोठं काय सजावट केली ती डायरेक्टली लावून घेतली. कारण की मला व्हिडिओ शूट कर करता नसता आला, कारण की दागिने वगैरे घालता वेळी हलू नये मुकुट वगैरे. अशा प्रकारे अशा प्रकारे मांडणी केली. आणि हे मला खूप माझ्या डोक्यात किती दिवस चाललेलं की महालक्ष्मी आईच्या छोटीशा मूर्तीची अशी स्थापना करावी. फायनली आज जमलं म्हणून केलं. त्यानंतर पाच फळं मांडली आणि फुलांची रांगोळी काढली. का तर तुम्हाला माहिती मगाशीच आधीच मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दाखवलं की समर्थ रांगोळी ठेवत नाही म्हणून अशी माझ्याकडे फुलं होती गुलाबाची वगैरे आपल्या झाडाची, ती सगळीकडे अशी पसरून घेतली, म्हणजे जेणेकरून तो पुसणार नाही आणि राहील संध्याकाळपर्यंत तरी. कारण सकाळीही लवकर मी नऊ वाजता मांडणी केली. महालक्ष्मी आईचं पुस्तक ठेवलं. आणि हे कसं वाटतंय महालक्ष्मीचं वेगळं रूप दिलं ते पण नक्की सांगा. दूध ठेवलं, पाणी ठेवलं, गूळ आणि खोबऱ्याची वाटी ठेवायची असते, खडीसाखर ठेवायची असते, खिरीचाच नैवेद्य करायचा. नैवेद्य संध्याकाळी करणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला मी दाखवेलच, पण जितकं शूट करता आलं तितकं करून दाखवलं. आणि हां, व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगत जावा. आणि महालक्ष्मीचे दर गुरुवारी तुम्हाला वेगवेगळं रूप बघायला भेटेल इतका मी प्रयत्न करेल. आणि जे संध्याकाळी शूट करेल आरती नैवेद्य ते नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज सगळ्यांना बोलते लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुमच्या कमेंटनीच आम्हाला एक प्रेरणा येते नवीन नवीन व्हिडिओ बनवायचे. आणि चला पुन्हा एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ.